परभणीच्या Palam तालुक्यातील खेरवाडी या गावामध्ये एक घटना घडली आहे. तीन तारखेला थाटामाटात एका नवयुगलाचे लग्न पार पडले, परंतु या बंधनाला काही क्षणातच ग्रहण लागले आहे. लग्न कार्य संपवून पुणे येथे परतत असताना अंबेजोगाई येथे चहा प्यायला गाडी थांबवताच नवरी दागिने घेऊन पसार झाल्याची घटना घडली आहे आणि या घटनेमुळे एकच गोंधळ उडाला होता. हा प्रकार समजताच नवरदेव मंडळीने थेट Palam पोलीस स्टेशन गाठत फिर्याद नोंदवली आहे. हा प्रकार लक्षात आल्यावर Palam पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन महिलांना अटक केली आहे. या प्रकरणी अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून लग्नाचा आमिष दाखवून फसवणारी ही टोळी जिल्ह्यात सक्रिय झाली आहे. असे अनेक घटना जिल्ह्यात घडल्या आहेत, परंतु Palam येथील घटनेत तब्बल तीन लाख रुपयाला गंडवल्याचा प्रकार घडल्याने काहींवर फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
म्हणजे मुलीला आमच्यावर पाठवलं, आम्ही घेऊन गेलो तर ह्याच्यापर्यंत आंबेजोगाईपर्यंत. तिथपर्यंत गेल्यावरती अचानक गाडी आली, ती मुलगी उतरली आणि तिची बहीण उतरली. डायरेक्ट त्या मुलीला त्या बाईने ढकललं आणि ती सुद्धा स्वतः उडी मारून त्या गाडीमध्ये बसली. आमचं पस्तीस हजार रुपयाचं गळ्यातलं आहे, पायातली जोडवी आहे आणि हे दोन नव्वद
म्हणजे ते पण सांग कसे दिले, दोन दहा कॅश.
दोन दहा कॅश दिले आणि ऐंशी हजार रुपये ड्रायव्हरच्या इचलकरंजीच्या ड्रायव्हरच्या अकाउंटवरती पाठवले.
पैसे कशामुळे दिले, काय म्हणणं होतं त्यांचं?
पैसे त्या मुलीच्या आईची गरिबी होती, एकटीच होती आणि मुलगी पण एकटीच होती. म्हणले लग्न लावून द्या, परत त्या आईचं सगळं बघायचं, हे करायचं, आईची फार गरीब परिस्थिती आहे म्हणून एवढे पैसे त्यांना द्यायचे. एवढाच आमचा हेतू होता की बाबा आमच्या मुलाचं चांगलं होईल आणि फसवणूक आमची होणार नाही, लोक चांगली दिसली म्हणून आम्ही हे केलं. पण एजंट लोकांनी आम्हाला फसवलं.
हे कुठल्या संपर्कातून आले होते तुम्ही? इकडचं स्थळ कसं आलं?
एजंट लोक इचलकरंजीमधली मो-, रंजना मोरे म्हणून, नंतर एक नवनाथ आहे, त्यांचं आडनाव तर माझ्या लक्षात नाही, पण बंडगिरे हा, आणि एक साळुंके म्हणून आहे इथले, हे काय ते
बंडगिरे. विनायक विनायक जाधव.
हा विनायक जाधव, इथली Palam मधलीच आहे.
कुठली मुलगी होती, काय नाव होतं त्यांचं? नाव काय सांगितलं होतं त्यांनी?
नाव काय ग, नाव पुरीकडचं
सरला मधुकर कोलते.
सरला मधुकर कोलते.
तिचं नाव घ्या.
एवढीच आम्हाला माहिती दिली. तिच्या आईचं पण काही खरं नाव नाही सांगितलं, काही म्हणजे काहीच त्यांनी आम्हाला दाखवून दिलं नाही. आणि भेटले तर दुसऱ्यांच्याच घरात बसले ते, त्यांचं घर म्हणून. आणि समोरच्या पण दोन लेडीजला त्यांनी फसवलं. हजार रुपये त्यांना दिले आणि त्यांच्या घरामध्ये दाखवलं की हे आमचंच घर आहे. चहा पाणी वगैरे तिथनं केलं की लगेच अं, त्या ह्याच्यापाशी गेलं, स्टॅम्प पेपर वगैरे आम्ही केला आणि ते करून म्हणले चला आता लग्न लावून मारुतीच्या मंदिरमध्ये लग्न लावलं आम्ही. आता इथपर्यंत एवढं आहे. आणि आंबेजोगाईपर्यंत गेल्यावर त्यांनी असं कारस्थान केलं.
मुलगी कुठं बघितली होती फोनवर अगोदर?
इथेच इथेच पहिल्यांदाच मुलगी बघितलेली Palam मध्ये.
डायरेक्ट.
सूर्यवंशी दाखवले.
ती सूर्यवंशी म्हणून लेडीज आहे, तिने दाखवलं.
ठीक आहे. आता तुम्ही तक्रार दिली आहे.
हो, तक्रार दिली आहे. आम्हाला आम- न्याय मिळाला पाहिजे आणि आमचे पैसे पण आम्हाला रिटर्न भेटले पाहिजे.
काय मागणी आहे तुमची? बरेचसे आरोपी आहेत त्याच्यात, दहा अकरा.
हो, त्यांचे जेवढे आम्ही दिलेत तेवढेच आणि आमच्या मुलांनी गळ्यातलं घातलेलं तेवढं. आमच्या मुलाने लोन केलेलं आहे बँकेचं, कारण त्याला हे हप्ते कामातनं कट होणारच. आज दहा हजार रुपयाचा हप्ता आहे सर, तेवढं ते त्याला मिळालं म्हणजे आमचा काही विषय नाही आणि त्यांना सजा झाली पाहिजे. परत त्यांनी दुसऱ्या व्यक्तींना फसवलं नाही पाहिजे.
टोळी या ठिकाणी कार्यरत आहे. काही पुण्याच्या एका तरुणाला लग्न लावून दिल्यानंतर ती मुलगी पळून गेलेली. नेमकं काय प्रकरण झालेलं आहे?
आमच्याकडे पालम पोलीस स्टेशन येथे तीन तारखेला अंजना मोरे या राहणार पुणे यांची फिर्याद दाखल झालेली आहे. त्यांनी फिर्याद दिलेली आहे की त्यांचा मुलगा किरण याचं लग्न दिनांक तीन तारखेला पालम येथील केरवाडी या ठिकाणी झाले आणि केरवाडीवरून लग्न झाल्यावर वधूवरासह ते जात असताना अंबाजोगाई येथील एका ढाब्यावर थांबलेले असताना तेथून वधू ही पळून गेलेली आहे. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांची फसवणूक झालेली आहे आणि त्यांना फसवलं गेलेलं आहे. त्यांच्याकडून दोन लाख नव्वद हजार रुपये घेतले गेलेले आणि मुलगी ही धनगर टाकळी, तालुका पालम, जिल्हा परभणी आहे या ठिकाणची आहे असं दाखवलं गेलं. त्याच पद्धतीने तिचं बोगस आधार कार्ड देखील त्यांना दाखवलं गेलं आणि लग्नासाठी दोन लाख नव्वद हजार रुपये लागतील असे सांगून ते पैसे देखील त्यांच्याकडून विविध माध्यमातून स्वीकारण्यात आले आणि त्यांची फसवणूक करण्यात आली की मुलगी इथली आहे. ती मुलीचं स्थळ देखील त्या ठिकाणी दाखवण्यात आलं जे की ती मुलगी इथली नाही आणि जसं लग्न झालं ती मुलगी हे सगळं घेऊन पळून गेली. तेव्हा त्यांच्या फसवणूक झाल्याचं लक्षात आलं तेव्हा त्यांनी पालम येथे फिर्याद दिलेली आहे. त्या फिर्यादीवरून कलम तीनशे अठरा कंसात चार भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल झालेला असून सध्या अकरा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ठाणेदार श्री शेषराव खटाणे पालम पोलीस स्टेशन या गुन्ह्याचा तपास करीत आहेत. तसेच आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी स्वतः याच्यावर देखरेख करीत आहेत आणि ही अशा प्रकारची सामाजिक फसवणूक झालेली आहे आणि इतरांना देखील या ठिकाणी आम्ही आवाहन करू इच्छितो की सर्व आपण आपलं जी पूर्वीची पद्धत आहे की नातलोगातून बघणं हे देखील या ठिकाणी झालेलं नव्हतं. हे एका कुठल्या तरी त्रयस्थ व्यक्तीकडून दाखवलं होतं की वधू आहे आणि म्हणून ही लोकं फसलीत, तर ते न झाल्यामुळे झालेलं आहे. तरी या ठिकाणी आम्ही कठोर कारवाई या आरोपींविरुद्ध करत आहोत. तपास चालू आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Shivaji Shinde, D L P news, Palam.